भिवंडीचे खासदार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा यांनी भिवंडीत अवकाळी पावसामुळे झालेल्या भात शेतीच्या नुकसानीची पाहणी केली. यावेळी शेतकऱ्यांशी संवाद साधत शासनाकडून जास्तीत जास्त मदत मिळवून देण्याचे आश्वासन दिले. अवकाळी पावसामुळे 70 ते 80% भातशेतीचे नुकसान झाल्याने शेतकऱ्यांचे सोसायटीचे कर्ज माफ करण्यासंबंधित मुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहेत.
राजूभाऊंच्या समवेत पाहणी केली. मागच्या वेळेस जे काही 1500 रुपये देऊन शेतकऱ्यांची थट्टा केली होती आणि यावेळेस तर पूर्ण नुकसान झालेलं आहे. आणि म्हणून मी लगेच तहसीलदारांशी फोनवर देखील बोललो. तहसीलदारांनी देखील सांगितलं याच्यात जास्तीत जास्त पैसे देण्याचा प्रयत्न, कारण अवकाळी पावसाचा खूप मोठा फटका सगळ्या शेतकऱ्यांना, BHIWANDI तालुक्यात असेल, शहापूर तालुक्यात, मुरबाड तालुक्यात, सगळ्याच तालुक्यात असेल, खूप मोठा फटका हा शेतकऱ्यांना बसला आहे. जवळजवळ 75-80% नुकसान हे शेतकऱ्यांचं झालेलं आहे आणि म्हणून याच्यात जास्तीत जास्त नुकसान भरपाई मिळावी आणि खास करून ज्या शेतकऱ्यांचे कर्ज आहेत सोसायटींचे वगैरे, हे कर्ज माफ व्हावं यासाठी शासनाकडे मी देखील आता मागणी करणार आहे. असं पत्र देखील देईन आणि त्या संदर्भात माननीय मुख्यमंत्री महोदयांना देखील भेटणार आहे.